ठाणे महापालिकेचे उपायुक्त Shankar Patole यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं कारवाई केली आणि त्यांना अटक करण्यात आली आहे. पण त्यांच्यावर कारवाईसाठी एका राजकीय पक्षाच्या आमदारानं बिल्डरला ठाण्याऐवजी मुंबईत तक्रार दाखल करण्याचा सल्ला दिलाय. हा आमदार कोण असा सवाल राजकीय वर्तुळात विचारला जातोय. शिवाय या आमदारानं थेट गृह खात्यात बोलणी केली होती आणि त्यानंतर मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केल्याचं बोललं जात आहे. आणि त्यामुळे आता कोणाच्या वरद हस्तानं Shankar Patole याला उपायुक्तपदी बसवण्यात आलं आणि ठाण्याऐवजी मुंबईत तक्रार दाखल करायला का सांगण्यात आलं असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. दरम्यान Shankar Patole याच्या अटकेनंतर ठाणे मनपातील उपायुक्त अनधिकृत बांधकाम पदाकरता रस्सीखेच सुरू झाल्याची माहिती मिळते. ठाणे उपायुक्त पदासाठी तब्बल 6 ते 7 कोटी रुपयांची बोली लागल्याची चर्चा आहे. अनेक जण बसले त्या पदाकरता फिल्डिंग लावून बसल्याचं कळत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांच्याकडून. रिजवान, काय हे प्रकरण, नेमकं काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, आज Shankar Patole यांची कोठडी आहे संपणार आहे, त्यामुळे आज दुपारच्या नंतर Shankar Patole यांना पुन्हा एकदा ठाणे कोर्टामध्ये सादर करण्यात येणार आहे. आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी मुंबई अँटी करप्शन ब्युरो यांच्या माध्यमातून Shankar Patole जे ठाणे महापालिकेचे उपायुक्त यांच्या केबिनमध्ये धाड टाकण्यात आली होती आणि या धाडीमध्ये तब्बल 25 लाख रुपये जे आहेत ते रंगेहात त्यांना घेताना ते पकडलं. त्यामुळे आपण जर पाहिलं तर ह्या Shankar Patole यांचा केबिन आहे आणि याच ठिकाणी मुंबई अँटी करप्शन ब्युरोने ती धाड टाकली होती आणि या धाडीमध्ये तब्बल 25 लाख रुपये जे आहेत ते Shankar Patole यांना घेताना पकडले. त्यामुळे या संपूर्ण कारवाईमध्ये आपण जर पाहिलं तर Shankar Patole हे ठाणे महापालिकेचे उपायुक्त अतिक्रमणचा जो आर्थिक कारभार आहे तो त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने Shankar Patole याच्या अगोदर सहाय्यक आयुक्त हे पदावर बसलेले होते आणि या पदासाठी देखील त्यांना मान्यता नव्हती अशी देखील चर्चा आहे. आणि त्यामुळे हा जो संपूर्ण कारभार आहे तो अनेक दिवसापासून ठाणे महापालिकेच्या हद्दीमध्ये सुरू होता. थेट एका आमदारांनी गृह खात्याला सांगणे आणि त्याच्यानंतर थेट ठाणे अँटी करप्शन ब्युरो यांना कारवाई न करता थेट मुंबई अँटी करप्शन यांना कारवाई करावा अशी सूचना दिली. त्याच्यानंतर मुंबई अँटी करप्शन ब्युरोने या ठाणे महापालिकेचे उपायुक्त Shankar Patole यांच्या केबिनमध्ये धाड टाकली आणि त्यांना रंगेहात पकडलंय. तर दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर Shankar Patole यांच्या पदाच्या नंतर आता त्या पदासाठी पुन्हा एकदा रस्सीखेच सुरू झालेली आहे आणि या पदावर बसणारा जो माणूस आहे तो पुन्हा एकदा पैसे उकळणार आहे का, त्या जनतेची कामं करणार आहे काय, अशी देखील चर्चा सुरू झाली. त्यामुळे आज नेमका आमदार कोण होता ज्यांनी थेट गृह खात्याला निवेदन केलं आणि त्याच्यानंतर मुंबई अँटी करप्शन ब्युरोनी कारवाई करत त्याला अटक केलेली आहे. त्यामुळे Shankar Patole यांच्यावरती अनेक याच्या अगोदर देखील 3 गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहे. त्यामुळे ज्यावेळी एखाद्या अधिकाऱ्यांना महानगरपालिका कुठल्याही पदावर बसवतो त्यामुळे त्याची तपास होते का, कारण ठाणे महापालिकेवरती अनेक वेळा अनेक सत्ताधारी आमदारांनी देखील आरोप केलेला आहे की महापालिकेचे अधिकारी एवढे भ्रष्ट आहे की एखाद्या कारवाईसाठी त्यांना पैसे दिले नाही तोपर्यंत एकाही फाईल जी आहे ती पुढे सरकत नाही. त्यामुळे आता या Shankar Patole यांना जेव्हा दुपारच्या नंतर ठाणे कोर्टामध्ये सादर करण्यात येणार, त्यामुळे कशा पद्धतीने कोर्ट त्यांच्यावरती कारवाई करणार आहे आणि त्यांच्या अडचणीत वाढ होणार आहे का दीपाली, ते पाहणं महत्त्वाचं राहणार आहे.
निश्चितच रिजवान, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.